आता मुख्यमंत्र्यांच्या पक्षाच्या उमेदवाराची घोषणा मुख्यमंत्र्यांनी करायला पाहिजे की नाही? पण Devendra Fadnaviसांनी त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराची घोषणा केली. असंच झालं ना. म्हणजे Devendra Fadnavis हे तिन्ही पक्ष Devendra Fadnavisच चालवत आहेत. शिवसेना एकनाथ शिंदेच्याकडून कुणी उभं राहायचं? त्या अडवाणी साहेबांना ते पुरस्कार द्यायला गेले. अडवाणी साहेबांना दिल्यावर त्या बिचाऱ्या आपल्या राष्ट्रपती, महामहिम राष्ट्रपती उभ्या होत्या, पण बाकी बसलेले. तुम्ही विजय दवणे, तुमचं पाप आहे हे. संजय पवार किती मोठमोठ्याने भाषणं केली तरी तुमचं पाप आहे हे, पहिल्यांदा मान्य करा तुम्ही. या देशामध्ये लहान लहान पक्ष टिकले नाही पाहिजेत म्हणून या राज्यातली दोन पक्ष फोडण्याचं पाप या सरकारने केलं. एकशे पाच आमदार असणाऱ्यांना स्वस्त बसायला लागले आणि या दोन्ही पक्षातनं फुटून गेलेल्यांना मंत्रिमंडळात जाऊन बसायची संधी मिळालेली आहे. प्रत्येकावर वेगवेगळे आरोप आहेत, तरी देखील मांडीला मांडी लावून बसायला यातल्या कुणालाही लाज वाटत नाही. ही भारतीय जनता पक्षाची आजची नीती आहे, हे मित्रांनो विसरू नका. भ्रष्ट मार्गाने काही करा पण सत्तेत बसा. काही करा, तुम्हाला पाहिजे ते करा. आज जागा वाटप करताना किती पंचायत व्हायला लागली आहे. पी एन पाटील साहेबांनी सांगितलं, मुख्यमंत्र्यांच्या मुलाला उमेदवारी मिळत नव्हती. आता मुख्यमंत्र्यांच्या पक्षाच्या उमेदवाराची घोषणा मुख्यमंत्र्यांनी करायला पाहिजे की नाही? पण Devendra Fadnaviसांनी त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराची घोषणा केली. असंच झालं ना. म्हणजे Devendra Fadnavis हे तिन्ही पक्ष Devendra Fadnavisच चालवत आहेत. शिवसेना एकनाथ शिंदेच्याकडून कुणी उभं राहायचं, राष्ट्रवादीकडून कुणी उभं राहायचं, कुणी कुठल्या पक्षात जाऊन उमेदवारी घ्यायची. म्हणजे एकदा मांडलिकत्व स्वीकारलं तर वर बघायला जागा नसते. मांडलिक झाले दोघंही आमचे आणि हात जोडून तिथं जाऊन उभे राहतात. आम्हाला फार वाईट वाटतं, दुःख वाटतं, ते तर आहेच हो.
आमच्या बरोबर सगळे असताना एकनाथ शिंदे पण आमच्या बरोबर होते. काय रुबाब होता सगळ्यांचा. आमच्या लोकांचा रुबाब मी काढत नाही, फार रुबाब होता, कारण त्यात आत्मसन्मान होता, स्वाभिमान होता, ठामपणा होता. आज ते सगळं देऊन टाकलेलं आहे, सगळं सगळं सोडलेलं आहे. समोरून सगळे उपाययोजना होणार आहेत. संजय पवारांना हेलिकॉप्टरमध्ये बसायची घाई झालेली आहे, कारण त्यांच्या मित्राने सांगितलंय की हेलिकॉप्टरमधून आम्ही मतदार आणू, पण मतदार आणू. मी कालही सांगितलं, कशी परिस्थिती आहे ही. तुमच्यावर प्रेम असेल तर मतदार चालत येईल, स्कूटरने येईल, टू व्हीलरवर येईल, चार चार चाकीवर येईल. मतदानाची केंद्र, गडिंगलाचा मतदार कागलमध्ये येऊन मतदान नाही करणार आणि कागलचा मतदार कोल्हापुरात येऊन हेलिकॉप्टरने मतदान नाही करणार. त्यामुळं हेलिकॉप्टरची मानसिकता जर असेल तर किती पैसा या निवडणुकीत खर्च होणार आहे ह्याची चिंता जरा करा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.